अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त shreeswamisamarth. तुम्हा सगळ्यांचं Swami Shraddha यूट्यूब चॅनलवर खूप खूप मनापासून स्वागत. स्वामी कृपेने तुमचा आजचा दिवस शुभ जावो. स्वामी महाराज तुमच्या सर्व चांगल्या इच्छा पूर्ण करो हीच मी महाराजांनी प्रार्थना करते आणि आजच्या व्हिडिओला सुरुवात करते. बघा, आजच्या व्हिडिओमध्ये आपण गुढीपाडव्याला आपल्याला एक सुंदर असा उपाय करायचा आहे. गुढीपाडवा हा सण आपल्या सगळ्या मराठी माणसांचा खूप महत्त्वाचा सण आहे. या दिवसापासून आपल्या मराठी नवीन वर्षाला सुरुवात केली जाते. गुढीपाडवा हा सण नवचैतन्य निर्माण करणारा, ऐश्वर, सुख समृद्धी प्रदान करणारा असा हा सण आहे. गुढीपाडवा हा सण 3.5 मुहूर्तांपैकी एक शुभ मुहूर्त मानला जातो. या दिवसापासून असं म्हटलं जातं की हा एक अत्यंत शुभ मुहूर्त असतो आणि या दिवसापासून तुम्ही कोणताही व्यवसाय सुरू करा, तुमचं कोणतं काम बाकी असेल, तुम्हाला ते सुरू करायचं असेल तर तुम्ही ते या दिवसापासून सुरू करू शकता, जेणेकरून तुम्हाला त्या कामामध्ये कधीही अपयश मिळणार नाही. जरी तुम्ही कोणता उद्योगधंदा व्यवसाय सुरू केला तरीही तुमची त्याच्यामध्ये भरभराटच होणार आहे. म्हणून गुढीपाडवा हा सण खूप जास्त महत्त्वाचा आहे आणि गुढीपाडव्याला आपण काही उपाय करणार आहोत. त्यातला एक उपाय मी तुमच्यासोबत आज शेअर करणार आहे. बघा, आपण सगळेजण गुढी उभारत असूच गुढी उभारताना आपण गुढीला कडुलिंबाचा पाला लावत असतो. तर तुम्हाला काय करायचं आहे, कडुलिंबाच्या पालाचाच आपल्याला हा उपाय करायचा आहे. हा उपाय अत्यंत साधा सोपा आणि तितकाच प्रभावी आहे. बघा, बरेच जण हा उपाय करतात आणि हा उपाय केल्याने आपल्या घरामध्ये कधीही कशाचीही कमी पडत नाही. धनधान्य आपल्या घरामध्ये भरभरून राहत असतं. माता लक्ष्मी अखंड आपल्या घरामध्ये वास करत असते. काय करायचं आहे बघा, गुढी उभारताना आपण कडुलिंबाचा पाला त्याला लावतो. तर जेव्हा आपण गुढी उतरवतो, गुढी उतरवल्यानंतर तो कडुलिंबाचा पाला आपल्याला जो आपण गुढीला लावलेला आहे तो आपल्याला काढायचा आहे आणि त्यातली जी काही पानं आहे ती पानं आपल्याला थोडी थोडी आपल्या धान्यांमध्ये, आपण जिथे धान्य भरून ठेवतो त्या धान्यामध्ये तुम्हाला टाकायची आहे. आणि त्याचबरोबर जिथे तुम्ही पैसे ठेवतात, तुमचे दागिने तुम्ही जिथे कुठे ठेवतात, तुमचे पैसे ठेवतात, महत्त्वाचे डॉक्युमेंट्स तुम्ही ठेवतात त्या ठिकाणी, म्हणजे अर्थात काय, तुमची तिजोरी जिथे कुठे असेल त्या ठिकाणी तुम्हाला ती पानं ठेवायची आहेत. कडुलिंबाचा पाला हा प्रत्येक ठिकाणी मिळतो, प्रत्येक ठिकाणी त्याचे झाडं असतातच. कडुलिंबाच्या पाल्याला खूप जास्त महत्त्व आहे. या दिवशी बरेच जण कडुलिंबाचा पालासुद्धा खातात, त्याच्यामध्ये औषधी गुणधर्म असतात. वर्षभर ती जे काही पानं आहे कडुलिंबाची ती तुम्हाला तशीच ठेवायची आहे. महिलांनी आपल्या पर्समध्ये तुम्हाला एक एक पान तोडून ठेवायचं आहे. पुरुषांनी आपल्या पॉकेटमध्ये तुम्हाला त्यातलं एक पान तोडून ठेवायचं आहे. जेव्हा आपण हा उपाय करणार आहोत तेव्हा आपल्या मनामध्ये श्रद्धा असणं तितकंच महत्त्वाचं आहे. जेव्हा आपण कोणतीही सेवा उपाय मनापासून पूर्ण श्रद्धेने करतो ना, तेव्हा त्या उपायाचं फळ आपल्याला मिळतं, त्या सेवेचं फळ आपल्याला मिळत असतं. म्हणून उपाय करताना सुद्धा कोणतीही मनात शंका आणू नका आणि पूर्ण म्हणजे त्याच्यामध्ये पूर्ण लक्ष केंद्रित करून की नाही, मला या उपायाने फरक पडणार आहे, मला माझ्या धनधान्यामध्ये वाढ होणार आहे, किंवा माझ्या व्यवसायामध्ये बरकत होणार आहे, माझ्या उद्योगधंद्यामध्ये भरभराट होणार आहे. तुमची जी काही भावना असते ना त्यामागे, ती तुमची अगदी स्ट्रॉंग असली पाहिजे, जेणेकरून तुम्ही ज्या भावनेने हा उपाय करणार तुम्हाला फळ पण तसंच मिळणार आहे. म्हणून उपाय करताना आपल्या मनामध्ये पॉझिटिव्ह विचार असणं, सकारात्मक विचार असणं खूप महत्त्वाचं असतं. तर अतिशय साधा सोपा उपाय आहे. कडुलिंबाची पानं जी काय आपण गुढीला लावतो, ती गुढी उतरवल्यानंतर ती पानं आपल्याला आपण जिथे धनधान्य भरून ठेवतो, आपलं धान्य भरून ठेवतो, आपलं धन जिथे ठेवतो, आपण दागिने ठेवतो, पैसे ठेवतो, त्या ठिकाणी तुम्हाला ती पानं ठेवायची आहे. त्याचबरोबर तुमचं जर दुकान असेल तर दुकानात तुम्ही गल्ल्याच्या ठिकाणी ती पानं ठेवू शकता. आणि लक्षात घ्या, ही पानं कधीही खराब होत नाहीत, ती आहे तशीच राहतात, फक्त ती वाळून जातात, पण ती पानं कधीही कुजत नाहीत, खराब होत नाहीत. त्यामुळे काळजी करू नका. तुम्ही तुमच्या धान्यामध्ये जरी भरून ठेवलं तरी तुमच्या धान्याला कधीही कीड लागत नाही. कडुलिंबाचा पाला हा औषधी मानला जातो, त्यामुळे ही पानं आपल्या घरामध्ये तुम्हाला ठेवायची आहे. आणि बरेच जण हा उपाय करतात, तुम्ही सुद्धा यावर्षी नक्की करून बघा. तुम्हाला तुमच्या घरामध्ये कधीही कशाची कमी पडणार नाही, धनधान्य तुमच्या घरामध्ये भरभरून राहील. तर चला, ही एक अत्यंत छोटीशी पण खूप महत्त्वाची माहिती होती जी मला तुमच्यासोबत शेअर करायची होती. तर झालेली सेवा मी स्वयंमाची रुजू करते आणि आजचा व्हिडिओ इथेच थांबवते. तुम्हाला जर ही माहिती आवडली असेल तर व्हिडिओला लाईक, शेअर, सबस्क्राईब करायला विसरू नका. पुन्हा भेटूया अशाच एका नवीन व्हिडिओसोबत किंवा नवीन विषयासोबत. तोपर्यंत सर्वांना श्री स्वामी समर्थ. जय जय स्वामी समर्थ.